रिपब्लिकन पक्षाचे ट्रम्प अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष होते. त्यानंतर जो बायडेन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेत. आता पुन्हा एकदा ट्रम्प यांनी 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून देशाची सूत्र हातात घेतली आहे. अमेरिका फर्स्ट असं म्हणत पुन्हा सत्तेत येणाऱ्या ट्रम्प यांनी अगदी पहिल्या दिवसापासूनच फाईट फाईट असा पवित्रा अवलंबलाय. गडचिरोली, चंद्रपूरसह आंध्र प्रदेश, छत्तीसगड भागात सध्या नक्षलवाद्यांविरोधात व्यापक मोहीम उघडण्यात आली आहे. नक्षलवाद्यांची रसद तोडून या राष्ट्रवादी विरोधात चळवळीचे कंबरडे मोडण्यात येत आहे. छत्तीसगडमधील घनदाट जंगलात आज पहाटे 5 ते 5:30 वाजेदरम्यान चकमक उडाली आहे. यामध्ये 12 नक्षलवाद्यांना सुरक्षा दलांनी कंठस्नान घालण्यात यश आलंय. अयोध्येतील राम मंदिरात येणाऱ्या विदेशी भाविकांना VIP प्रवेश सुविधा मिळणार आहे. विदेशी भाविक आता आपले पासपोर्ट दाखवून VIP pass मिळवू शकतात आणि राम जन्मभूमीत विशेष प्रवेश मिळवू शकणार आहेत, असे राम मंदिर ट्रस्टने जाहीर केले. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 47व्या शपथविधी सोहळ्याला जगभरातील देशाचे राष्ट्रप्रमुख आणि प्रमुख नेते उपस्थित होते. भारताचे प्रतिनिधी म्हणून परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले. तर या शपथविधी सोहळ्यानंतर एस जयशंकर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली आहे. यामध्ये म्हटलंय की आज वॉशिंग्टन DC येथे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांच्या शपथविधी समारंभात भारताचे प्रतिनिधित्व करणं हा एक मोठा सन्मान असल्याचं म्हटलंय. आजपासून युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेत फक्त स्त्री व पुरुष या दोन गटांना मान्यता असणार आहे. अमेरिकन सरकारची ही अधिकृत भूमिका असून डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत नो ट्रान्सजेंडर असा निर्णय जाहीर केलाय. प्रसिद्ध लेखिका आणि राज्यसभा खासदार सुधा मूर्ती या प्रयागराजच्या महाकुंभात 3 दिवसाच्या मुक्कामावर असणार आहेत. सुधा मूर्ती या ब्रिटनचे माजी प्रधानमंत्री ऋषी सुनक यांच्या सासू असल्याचं म्हटलं जात आहे. येथे आल्यावरती म्हटलंय की महाकुंभात येण्यासाठी मी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण हे तीर्थराज आहे आणि या महाकुंभात 144 वर्षानंतरचा हाही एक शुभ योग आहे. उत्तर प्रदेशातील शामली येथे स्पेशल टास्क फोर्सने चकमकीत 4 गुन्हेगारांना ठार करण्यात आले. सोमवारी रात्री उशिरा 2 वाजण्याच्या सुमारास STFने खबऱ्यांच्या माहितीच्या आधारे कारमधून जाणाऱ्या 4 हल्लेखोरांना घेराव घातला. मृतांपैकी तिघांची ओळख पटली असून चौथ्या व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी देशाचे 47वे अध्यक्ष म्हणून व्हाईट हाऊसमध्ये परतल्यानंतर त्यांच्या पहिल्या अधिकृत कारवायांमध्ये US capital येथे 6 जानेवारी रोजी झालेल्या दंगलीत सहभागी असलेल्यांना माफी दिली आहे, ज्यात पोलिसांवर हल्ला केल्याबद्दल दोषी ठरवलेल्या लोकांचा समावेश होता. ठाण्याचा पालकमंत्रीपद सेवेसाठी नाही तर मेवा खाण्यासाठी असल्याचा आरोप मनसे माजी आमदार राजू पाटील यांनी केलाय. आमची सर्वांची अपेक्षा होती की गणेश नाईक यांना पालकमंत्रीपद मिळावं आणि ते असते तर आगरी समाजालाही न्याय मिळाला असता. पालकमंत्रीपद आगरी लोकांना ठेंगा दाखवून गेले आणि शेवटी मुख्यमंत्री असताना आमच्या भागात काय झालं नाही तर पालकमंत्री असताना काय होणार आहे, अशी टीका राजू पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली आहे. पालकमंत्री पदावरून नाराज झालेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या मूळ गावी निघून गेले असल्याचा आरोप केला जातोय. या पार्श्वभूमीवर आता सुप्रिया सुळे यांनी निशाणा साधलाय. पालकमंत्री पदावरून रुसवे फुगवे करायला हे काय तुमचं घर नाही, अशा शब्दात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शाह हे शुक्रवारी 24 जानेवारी रोजी नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. यावेळी ते त्र्यंबक राजाचे दर्शन घेणार असून त्यांची सहकार परिषद देखील आयोजित करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ यात्रेच्या कालावधीत शहांचा हा दौरा होणार असल्यानं त्याला विशेष महत्त्व दिलं गेलंय. मुंबई उपनगरीतील भांडूप परिसरात असलेल्या ड्रीम मॉलमध्ये साचलेल्या पाण्यात मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास एका महिलेचा मृतदेह तरंगताना दिसून आलाय. या महिलेची ओळख अद्यापही पटलेली नसून मात्र ड्रीम मॉलमध्ये मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. केज तालुक्यातील मस्साजोग शिवारात उभारण्यात आलेल्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटीची खंडणी मागून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी केज न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावलेल्या व मोक्यातील आरोपी वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जावरील सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती. रणजी करंडक स्पर्धेत 23 जानेवारी रोजी मुंबई संघाचा जम्मू काश्मीर विरुद्ध सामना होणार आहे. या स्पर्धेत रोहित शर्मा मुंबईच्या संघाचा भाग असणार आहे. याआधी 2015 साली रणजी करंडकात खेळला होता. त्यानंतर तो आता म्हणजे तब्बल 10 वर्षांनी या स्पर्धेत खेळताना दिसणार आहे. IPL 2025चा थरार येत्या 21 मार्चपासून सुरू होणार आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी सर्व संघ हळूहळू त्यांच्या कर्णधाराची नावे जाहीर करतायत. अशातच ऋषभ पंतला लखनौ सुपर जायंट्स संघाचा नवा कर्णधार करण्यात आलंय. लखनौ सुपर जायंट्सने त्याला लिलावात 27 कोटी रुपयांना खरेदी केलंय.